प्रिय रामलल्ला, सालाबादप्रमाणे रामनवमी आली आहे. येतच असते, पण ही रामनवमी खास आहे. जवळजवळ 500 वर्षांच्या संघर्षानंतर तू तुझ्या जागी विराजमान झालास. या लढाईला रक्ताचे पाट वाहिले तेव्हा 22 जानेवारी 2024चा सुदिन उगवला. संपूर्ण देशानं ठरवून दुसरी दिवाळी साजरी केली. आता तू तुझ्या जागी विराजमान झालास आणि देशाच्या उत्थानाचं नवं पर्व सुरू झालं. आता तुझं रोजच दर्शन होतं. शेजारती, धूपारती, काकड आरती, नैवेद्य होतो. तुझं सगळं मजेत चाललंय ना, हे बघायला साक्षात भक्त शिरोमणी हनुमंत सुद्धा फेरफटका मारून गेले. तुझी पडदास्त पाहून मन तृप्त होतं. आता तुझ्याकडे हेच मागणं आहे, पुढच्या 1000 वर्षांच्या समृद्ध भारताची पायाभरणी करण्यासाठी तुझ्या या भक्ताला विजयाचा आशीर्वाद दे. याचा अश्वमेध चौखूर उधळू दे. जय श्रीराम.